नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये सावनीने ऑफिसमध्ये डान्स कॉम्पिटिशन ठेवलेले आहे. मुक्ताला आता भीती वाटते, तरीही मुक्ता सागर आणि सईच्या सांगण्यावरून कॉम्पिटिशनमध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे. आता मुक्ता तिच्या रूममध्ये असताना सावनी तिथे तिला टॉर्चर करायला येते आणि म्हणते की मुक्ता, एक लक्षात ठेव, मी एक बोल्ड डान्सर आहे, त्यामुळे आज तरी तू जिंकणार नाही आहेस, माझाच विजय होणार आहे, बघत राहा, नाहीतरी तुला एक्झिट डोअर आहेच. असं म्हटल्याबरोबर मुक्ता म्हणते की हो ना, मग ठीक आहे, मीही तयार आहे ही कॉम्पिटिशन, आणि माझंही ऐका, मीच जिंकणार ही कॉम्पिटिशन, कारण डान्स कॉम्पिटिशनमध्ये माझंही तितकंच एंगेजमेंट असणार आहे. तरीही सावनी म्हणते की मलाही हरवायचं बोलली का, बघते आता मी हिचं नाटक. आणि मग मुक्ता आता तिला येतेच म्हणून वॉशरूममध्ये गेलेली असते. इकडे सावनी लगेच प्लॅन करते आणि म्हणते की आज मी मुक्ताला लॉक करणार, आता पाहूयात कोणत्या एक्झिट डोअरने ही बाहेर येते ते. मुक्ता तिच्यावर हसल्यामुळे सावनीला लगेचच बदला घेतला आणि आता म्हटले की गुड बाय मुक्ता, मी चालली बाहेर, आता डान्स कॉम्पिटिशनमध्ये स्पर्धाच राहणार नाही, कारण मी एकटीच आहे डान्स करणारी, त्यामुळे मी ॲटोमॅटिकच विनर होणार आहे. तू बस इथे अडकून, तुला तुझा सागर डान्स कॉम्पिटिशन झाली की सोडायला येईलच. असं गुड बाय म्हणत सावनी तिथून निघून जाते. आता मुक्ता वॉशरूममधून बाहेर यायला लागते, पण तिला कळतं की डोअर लॉक झालं आहे. ती सावनीला आवाज देऊ लागते, पण रूममध्ये कोणीही नसतं. आता तिला खात्री होते की सावनीने हे जाणून बुजून केलं आहे, तिला कॉम्पिटिशन जिंकायची होती म्हणून ती ह्या थराला गेली असावी. पण मात्र आता ती खूप हैराण होते, दरवाजा ठोकते, पण कोणी तिच्या मदतीला येत नाही. आता सावनी बाहेर आल्यावर सागरला म्हणते की कुठे सईची मुक्ताई, तिला डान्स कॉम्पिटिशनमध्ये नक्की भाग घेतला आहे ना तिने, तिला डान्स करायचा आहे की नाही सागर, मग ती अशी वेळेवर कुठे गायब झाली? सागर म्हणतो की घ्यायचं आहे ना, ती तर इन्व्हॉल्व झालीच आहे, करणार आहे ती डान्स, आणि मी तुला आधीच सांगतो की आज कॉम्पिटिशनमध्ये मुक्ता जिंकणार आहे. आता मुक्ता सावनी मनातल्या मनात म्हणते हो का, मग वाटच बघ तू, तेही कॉम्पिटिशन झाल्यावर तुला मुक्ता मिळेल. इकडे मुक्ता सारखं दरवाजा वाजवत आहे, कोणाला तरी आवाज देते, मला वाचवा, मी अडकले आहे म्हणत तिचं कंटिन्यू चालू असतं आवाज देणं एक, पण तिथे कोणीही नसल्यामुळे कोणालाही आवाज जात नाही. तर इकडे मिहीरलाही टेन्शन आलेलं आहे की मुक्तावहिनी अजून आल्या कशा नाही. सागरला तो म्हणतोय की दादा एकदा रूममध्ये जाऊन बघ, मुक्तावहिनीला इतका उशीर का होतोय. तर मग आता सागर म्हणतो की ठीक आहे, मी बघतो जाऊन. तितक्यात तिथे ते डान्स कॉम्पिटिशनमधले कोरिओग्राफर येतात, तेही असंच म्हणू लागतात की मुक्ता मॅडम रूममध्ये नाही आहेत, त्या आहेत ना इथे. मिहीर म्हणतो की एक काम करा ना काका, तुम्हीच जाऊन बघता का, मुक्तावहिनीचा मेकअप पण राहिला अजून आणि आता इकडे वेळही चालू होणार आहे डान्स कॉम्पिटिशनची, त्यांना वेळ जाईल. आता सागर तिथे रूममध्ये येतो आणि मुक्ताला पाहतो, पण सागरच्या लक्षात येतं की मुक्ता रूममध्ये नाही आहे. त्यानंतर तो आवाज देतो, पण इकडे मुक्ताला आवाज देऊन देऊन तिची एनर्जी पूर्ण लो होऊन ती खाली पडते, तिला चक्कर आल्यासारखं होतं, तिचा आवाज काही सागरपर्यंत पोहोचत नाही. त्यानंतर सागर तिच्या फोनवरती कॉल करतो, पण मुक्ताचा फोन बाहेर असल्यामुळे सागरला अजूनच टेन्शन आलेलं असतं की मुक्ताचा फोनही इथेच आहे, मग ह्या गेल्या कुठे, ह्या रूममध्ये नाही आहे तर गेल्या कुठे.
मग आता मुक्ता पुन्हा दरवाजा वाजवण्याचा प्रयत्न करणार असते, पण मुक्ताला चक्कर आल्यामुळे तिचा हातही हलत नसतो. मात्र तिला जोराचा ठसका येतो आणि हाच आवाज सागर ऐकतो. त्यानंतर सागरला लक्षात येतं की आतमध्ये कोणीतरी आहे. इकडे आता डान्स कॉम्पिटिशनचे अँकर येऊन ते अनाऊन्समेंट करत असतात की 5 मिनिटांमध्ये आपला प्रोग्राम स्टार्ट होणार आहे, तेव्हा आता डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेल्यांनी लवकरच तयारीला लागा. असं म्हटल्याबरोबर सावनी मेकअप करून बाहेर आलेली असते. सावनी मुद्दामूनच स्टेजवर जाते आणि म्हणते की या स्पर्धेमधले बाकीचे कंटेस्टंट कुठे आहेत? बाकीच्यांना इथे यायला उशीर का होत आहे? ही कॉम्पिटिशन चालू करा, मी डान्स करते तोपर्यंत बाकीचे येतील. आता सावनीचा डान्स चालू होतो. मात्र कोळी परिवाराला सावनीला पाहून खूपच राग येतो. तिच्या कॉम्पिटिशनमध्ये कोणालाही इंटरेस्ट वाटत नाही. ते इकडे तिकडे बघतात, तिच्या डान्सकडे कोणीही लक्ष देत नाही, कारण सर्वांना फक्त मुक्ताची वाट बघायची असते. त्यानंतर सावनीचा डान्स झाल्यावर सावनी म्हणते की नेक्स्ट कंटेस्टंट कुठे आहे? इथे एवढा उशीर का होतोय? ऑलरेडी आपण 5 मिनटं त्यांना दिला होता. आता एक काम करा, मलाच विनर ठरवून द्या, कारण इथे दुसरं कोणी नाहीच आहे ना कॉम्पिटिशन करायला. सई लगेच म्हणते की मला मुक्ता मम्माला पाहायचं होतं डान्समध्ये, मुक्ता मम्माला का उशीर झाला? मला नाही आवडणार दुसरं कोणी जिंकलेलं. मग आता माधवीताई तिला म्हणतात की नाही, मुक्ताच जिंकणार, बघ येईलच मुक्ता थोड्या वेळात. इकडे बापू आणि इंद्रालाही टेन्शन आलेलं आहे. बापू म्हणतात अगं इंद्रा, सुनबाईला इतका उशीर का होतोय यायला? जरा जाऊन बघू का तिच्या रूममध्ये, का उशीर होतोय? इंद्राही म्हणते हो ना हो, मलाही काळजी वाटते, मुक्ताला काय झालंय, खरंच घाबरले असेल का मुक्ता? तितक्यातच आता सावनी स्टेजवर असताना इकडनं सागर आवाज देतो आणि म्हणतो की थांबा, विनर व्हायची काही गरज नाही आहे कोणाला, अजून स्पर्धा बाकी आहे, कारण एक कंटेस्टंट अजून नाचलेलाच नाही. असं म्हटल्याबरोबर अशी हटके मुक्ताची एंट्री होते. मुक्ताने कोळी लूक केलेला असतो. हे पाहून सावनीला खूप जळण होते. सावनी मुक्ताला खालून वरपर्यंत पाहते, पण मुक्ताला पाहून घरातले खूप खुश होतात ऑफिसमधले आणि कोळी परिवारही खूप खुश होतो. मुक्ताचा कोळी परिवार आणि सागरला कोळी डान्स खूप आवडतो. मुक्ताने निवडलेलं गाणं सागरला खरंच खूप आकर्षित करणारच ठरलेलं असावं. मग आता सागर आणि मुक्ताची अशी एंट्री पाहून इंद्रा तर खूप खुश होते. ती लगेचच तिच्या देवीला प्रार्थना करत म्हणते की एकवीराई, तू पावलीस ग मला, वेळेवर माझ्या सुनेला तू आणलंस. आणि मग ती देवाचे खूप उपकार मानते. त्यानंतर मुक्ताचं डान्स कॉम्पिटिशन चालू होतं. मुक्ताचं कोळी नृत्य पाहून मात्र घरातले सर्वजण खुश होतात आणि तिचा मेकअप पाहून तर सर्वांना खूपच आवडतो. कुठे ती सावनी आणि कुठे मुक्ता, सर्वजण विचार करायला लागतात. आता मुक्ताचा डान्स होतो. त्यानंतर आता इंद्रा सावनीला ऐकवते की बघ माझी सून आणि काय तू, जा तुला नाचायचं असेल ना जा त्या 6 फुटी बैलासमोर नाचत बस. आज माझी सून जिंकली, तू हरलीस. खूप चॅलेंज करत होतीस ना माझ्या सुनेला, बघ जिंकलं. स्वतःचा चेहरा आरशासमोर जाऊन बघ आता. असं म्हटल्याबरोबर सावनी रडायलाच लागते. इकडे बापू खूप खुश होतात आणि ते मुक्ताला शुभेच्छा देण्यासाठी येतात आणि म्हणतात, सुनबाई कमाल केलीस ना तुम्ही, खूप आवडलं आम्हाला. तुम्हाला काही जमत नाही हे सांगा, तुम्हाला तर सर्वच जमतं. इकडे सई खूप खुश असते. ती म्हणते की मला माहीत होतं माझी मुक्ता मम्मा जिंकणार. Thanks mamma, तू मला जिंकून दाखवलंस ना, माझं चॅलेंज तू सुद्धा पूर्ण केलंस. इथे सई खूप खुश होते आणि मुक्ताही. त्यानंतर सागर सर्वांना सांगतो की म्हणजे आजच्या कॉम्पिटिशनची चॅम्पियन ठरलेली आहे मुक्ता सागर कोळी. आणि मग सर्वजण तिला टाळ्यांच्या गजराने तिचं स्वागत करतात. मुक्ता इथे खूप भावूक होते, खूप खुश होते. त्यानंतर सागरला फिलिंग्स आवरल्या जात नाही, तो सर्वांसमोर मुक्ताला मिठी मारतो. मुक्ताही खूप इमोशनल झालेली आहे. घरातले सर्वजण एकमेकांनाच बघत असतात, पण मात्र इथे सर्वांसमोर असं सागरने मुक्ताला मिठीत घेतल्यामुळे मुक्ताला खूपच इन्सल्ट झाल्यासारखं वाटतं. तिला राग येतो, ती पटकन साईडला होते आणि सागरकडेच पाहायला लागते, पण मात्र काहीच बोलत नाही. तर असं कोळी परिवारामध्ये मुक्ताने अजून एक खुशखबरी दिलेली आहे. तिने जिंकून सर्वांचं चॅलेंज पूर्ण केलेलं असतं. इथे मुक्ता सागरला खूप रागाने पाहते, तिला इथे राग आलेला आहे. तर प्रेक्षकांनो, आता पुढे पाहायचं आहे मुक्ता काय बोलणार ते. हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सागर आणि मुक्ताची एकसाथ एंट्री होते आणि मग बाकीचे ऑफिसमधले लोक त्यांचं फुलांच्या पाकळ्या टाकून स्वागत करत असतात. त्यात आता मुक्ताचा हात सागरने पकडलेला असतो. त्या दोघांना असं एकत्रित पाहून सावनी तिथेच असते. सावनीला खूप जळण होते. ऑफिसमधले लोक त्या दोघांना पाहून म्हणतात की किती छान कप्पल आहेत ना, यांच्या संसाराला कोणाची दृष्ट नको लागायला. तितक्यात सावनी त्यांच्या समोर येते आणि जोरात मुक्ताचा हात खेचते. तितक्यातच मुक्ताचा ब्लाऊज फाटतो आणि मग सागर त्याचा कोट मुक्ताच्या अंगावर टाकतो आणि म्हणतो की मी आहे ना त्यांना वाचवायला, तुम्ही किती प्रयत्न केले तरी मी मुक्ताला कधीच हरू देणार नाही. आता मुक्ताही सावनीला म्हणते की आपल्याला सपोर्ट करणारा नवरा असला ना मग कोणावर डिपेंड राहायची गरजच येत नाही. तुमचं काय, तुम्ही कोणावर डिपेंड असता असं म्हटल्याबरोबर सावनीला खूप राग येतो. सावनी मुक्ताकडे खूप रागाने पाहत असते. तर सागरने तिची वेळेवर बाजू घेतल्यामुळे इथे मुक्ता पुन्हा एकदा जिंकलेली आहे. तर मग प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका premachi gosht आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.